News यात्रामध्ये आपलं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने रवाना होत असताना उद्या मुंबईत काय होईल अशी उत्सुकता आणि उत्कंठा अवघ्या महाराष्ट्राला लागलेली आहे, किंबहुना ती देशाला लागलेली आहे. मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावर जे आंदोलन करणार आहेत त्याची परवानगीचा वाद आधी सुरू झाला, आता एकाच दिवसाची परवानगी मिळाली. आत्ताची स्थिती अशी आहे की मनोज जरांगे पाटील यांनी सरकारने घातलेल्या अटी आणि शर्ती मान्य करून आंदोलन करायचं अशा एका कागदावर, सरकारी कागदावर स्वाक्षरी केली, परंतु त्यांची भूमिका अशी आहे की आरक्षण घेतल्याशिवाय मी परत येणार नाही. त्यामुळे मुंबईत काय होतं आहे याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. वेगवेगळ्या पद्धतीने संमिश्र अशा प्रतिक्रिया सगळीकडनं येत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर एक मोठं आव्हान या निमित्तानं उभं राहिलेलं आहे. खरं म्हणजे आपण आज आणि उद्या हे दोन दिवस मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांची भूमिका काय राहणार आहे आणि मुंबईमध्ये काय घडतं आहे, वेगवेगळ्या ठिकाणी काय घडतं आहे याचा आढावा घेणार आहोत आणि काही मान्यवरांच्या प्रतिक्रियासुद्धा आपण या आंदोलनाच्या निमित्तानं ऐकणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मनोज जरांगे पाटील उद्या एकोणतीस तारखेला कोर्टाच्या मर्यादेनुसार सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आंदोलन करणार की त्यांचं आंदोलन पुढे वाढत जाणार आणि सरकारला पुन्हा काही शपथपत्र दाखल करून या आंदोलनाला मुदतवाढ द्यावी लागणार, हा सध्या सर्वात कळीचा मुद्दा आहे. कोणत्याही आंदोलकांना ज्या काही अटी शर्ती असतात तशाच अटी शर्ती मनोज जरांगे पाटील यांना घातल्या गेल्यात असं सरकारचा दावा असला तरी आंदोलनाला फक्त एकच दिवसाची परवानगी दिली याविषयीची महाराष्ट्रभर चर्चा सध्या सुरू आहे. मराठा आरक्षण करते मुंबईमध्ये शांततेच्या मार्गाने आंदोलन करणार आहेत अशी भूमिका मनोज जरांगे पाटलांनी जाहीर केलेली आहे. पाच हजार जणांना परवानगी मिळालेली असली तरी मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लोकांची आत्ताची संख्या जर आपण बघितली तर ती कितीतरी पटीने अधिक आहे. त्यामुळे आझाद मैदानावरही पाच हजार लोकांचा जमाव कशा पद्धतीनं तुम्ही नियंत्रित करणार आहात हे एक मोठं आव्हान सरकारसमोर असणार आहे. मनोज जरांगे पाटलांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलं की पाच पाच हजाराच्या टप्प्याने आपण आंदोलनामध्ये सहभागी होत राहू आणि असं आहे की एका दिवसात किती टप्पे होतील हा एक सगळ्यात मोठा पडलेला प्रश्न आहे. त्यामुळे हे आंदोलन किमान काही दिवस चालणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कायद्याची चौकट जर मोडली जात असेल तर मग सरकार काय भूमिका घेते याकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. मुंबईमध्ये अशा पद्धतीचं आंदोलन होईल आणि मराठा समाजाचे अनेक लोक, लाखो तरुण मुंबईकडे रवाना होतील याचा अंदाज सरकारला आला होता का नाही हे आपल्याला अजून तरी कळालेलं नाही. परंतु साधारणपणे आंदोलनाची सगळी जी जबाबदारी आहे ती पोलीस खात्यावर देण्यात आलेली आहे आणि पोलीस खातं हे आंदोलन सांभाळतील असं खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेलं आहे.
आरक्षणाचा प्रश्न पोलीस सोडवणार नाहीत. आरक्षणाच्या प्रश्नासंदर्भात भूमिका मुख्यमंत्र्यांना घ्यायची आहे, पण आरक्षणाचं आंदोलन मात्र पोलिसांना सोडवायचं आहे, असा हा पेच तयार झालेला आहे. पोलीस खातंही देवेंद्र फडणवीस यांच्यावरच आहे. आत्ता काही मंडळी मागच्या काळामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये कोणकोणत्या नेत्यांनी काय काय भूमिका घेतल्या यावर सुद्धा चर्चा करत आहे. खरं म्हणजे आता आंदोलनाची वेळ आल्यानंतर इतिहासात काय घडलं, इतिहासात कोणाचा दोष होता हे त्याची सांगोपांग चर्चा व्हायला काहीच हरकत नाही. मग ते शरद पवार दोषी असतील तर शरद पवारही दोषीच आहेत. आजच्या घडीला मात्र देवेंद्र फडणवीस हे त्या खुर्चीत बसलेले आहेत, त्यामुळं स्वाभाविकपणे या सगळ्या आंदोलनाचा रोख हा देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच असणार आहे. कारण शेवटी आज शरद पवारांना आंदोलनकर्ते मागणी करून त्यांचं काही साध्य होणार नाही. शरद पवारांविषयी मराठा समाजामध्ये जो काही राग आहे, संताप आहे, त्याचा आजच्या घडीला राजकारणासाठी काही जण उपयोग करून घेत असतील तर तो निराळा भाग आहे. देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं जात आहे मराठा समाजाकडनं असा एक आरोप केला जातो आहे, तर त्यावर सुद्धा मनमोकळी चर्चा व्हायला पाहिजे. देवेंद्र फडणवीसच का असा एक प्रश्न विचारला जातो आणि तो स्वाभाविकपणे आहे. तसा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांचे समर्थकही विचारू शकतात, देवेंद्र फडणवीसही विचारू शकतात, परंतु आंदोलन हाताळण्याची जबाबदारी मात्र ते नाकारू शकत नाही, ही आजची वस्तुस्थिती आहे. त्यामुळं आपलं या सगळ्या आंदोलनावर लक्ष असणार आहे. मनोज जरांगे पाटलांना ज्या काही अटी घातलेल्या आहेत त्यामध्ये ज्या काही महत्त्वाच्या अटी असतात की के केर कचरा करू नये, जमावबंदीचा म्हणजे जो काही नियम घालून दिलेले पाच हजारापेक्षा जास्त लोक जमणार नाहीत याची त्यांनी काळजी घ्यावी. बाकी मग सगळ्यांनाच बा भाषणामध्ये चिथावणी कर वक्तव्य करू नयेत, अशा सगळ्या ज्या अटी असतात त्या अटी मनोज जरांगे पाटील यांना घातलेल्या आहेत आणि अशा वीस अटींचं एका पत्रावर जरांगे पाटलांनी सही केलेली आहे. त्यामुळे जरांगे पाटलांना कायद्याच्या चौकटीमध्ये कोंडीत पकडलं जातं का याकडं मराठा समाजातील तरुणाचं ज्यांना आरक्षण पाहिजे आहे अशा तरुणांचं लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्राचं एक भाव स संवेदनशील महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा एक वादसुद्धा या निमित्तानं काही जण तयार करत आहेत आणि गावागावामध्ये त्याचे काही थोडक्यात काही ठिकाणी पडसाद उमटत आहेत, काही ठिकाणी त्याचा उलट परिणाम असं होतो की मराठा आणि ओबीसी समाज एकत्र पण येताना काही ठिकाणचं चित्र आहे. त्यामुळं या सगळ्या आंदोलनाचा परिणाम थेट संपूर्ण महाराष्ट्रावर जसा होणार आहे तसा मराठा समाजावर विशेष करून होणार आहे. मुंबईकडे जाणाऱ्या प्रत्येक माणसाचं कुटुंब, त्याची जर संख्या तुम्ही आज मोजली तर हे आंदोलन प्रचंड मोठ्या प्रमाणावर आहे, व्यापक आहे, हे सांगायला काही कोणाच्या प्रमाणपत्राची गरज नाही. पण तरीही काही जण असं दावा करत आहेत की आंदोलन फसणार आहे, आंदोलन चुकीच्या वेळेस सुरू केलेलं आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचे युक्तिवाद केले जात आहेत. परंतु एका माणसाच्या मागे एक कुटुंब जरी आज पकडलं तर ही संख्या काही लाखांच्या नव्हे तर कोटीच्या जवळपास जाते. तर हे मात्र इथं आवर्जून मला नमूद करायचं आहे. अशा कोट्यवधी लोकांचा आक्रोश घेऊन मराठा आंदोलन करते जेव्हा मुंबईत येत आहे तेव्हा मराठा आंदोलनाचं काय करायचं आहे, विशेषतः आजच्या घडीला एक माझं मत म्हणून मी मानतो, याच्यावर काय तुमच्या प्रतिक्रिया सांगा. देवेंद्र फडणवीस जरी त्या खुर्चीवर बसलेले असले तरी एकेकाळी आत्ता मागच्या वर्षापूर्वी सर्व पक्षीय बैठक झाली होती. यामध्ये जोपर्यंत सर्व पक्षी एकत्र येत नाही, सर्व पक्षात तोडगा काढत नाही, तोपर्यंत याचा निर्णय होणार नाही अशी आजची परिस्थिती आहे. त्यामुळे सर्व पक्षांची पुन्हा काही बैठक देवेंद्र फडणवीस घेणार आहेत का आंदोलनकर्त्यांसाठी, हा सुद्धा एक कळीचा मुद्दा आहे. सर्व पक्ष एकत्र आल्यानंतर सर्व पक्षांच्या बैठकीत एक एकमताने असं सांगितलं होतं की मराठा समाजाला आरक्षण द्यायला पाहिजे. आज महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये कुणाचाही मराठांना आरक्षण द्यावा मराठा समाजाला याला विरोध कोणाचाच नाही, परंतु मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही अशी मराठा समाजाची आजची भावना आहे. या भावनेला तुम्ही कशा पद्धतीने फुंकर घालता, मराठा समाजाचं कसं शंका निरसन करता, कसं समाधान करता, याचे आजच्या आजच्या मी म्हणतो गेल्या काही आंदोलनाच्या काळातले सर्वात महत्त्वाचे काही अठ्ठेचाळीस तास पन्नास तास पुढचे असतील. News Yatra या सगळ्या आंदोलनावर आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. आज सगळ्या सकाळपासून ज्या घडामोडी घडलेल्या आहेत, छत्रपती शिवरायांचं दर्शन घेऊन मनोज जरांगे पाटील मुंबईला गेले आहे आणि त्यांनी निर्धार व्यक्त केला की एक तर आरक्षण मी परत घेईल परत येईल, नाहीतर मी परत येणार नाही, अशी सुद्धा निर्वाणीची भाषा त्यांनी वापरलेली आहे. त्यामुळं मराठा समाज भावनिक झालेला आहे. खेड्यापाड्यामध्ये गावागावामध्ये जरांगे पाटील यांचे जे सर्व समर्थक आहेत ते सुद्धा अत्यंत शांतपणे सरकारच्या भूमिकेकडे लक्ष देऊन देऊन आहेत. सरकार नेमकी काय भूमिका घेणार आहे याकडे न्यूज यात्राचं पण लक्ष असणार आहे. आपण वेळोवेळी या सगळ्या घटनांचे अपडेट घेत राहू. आत्ता सध्या जरांगे पाटील आपल्या मार्गावर मार्गस्थ झालेले आहेत. त्यांच्यासोबत हजारो कार्यकर्ते त्यांचं ठिकठिकाणी उत्स्फूर्त स्वागत केलं जात आहे. आणि आपण बघितलं असेल की मनोज जरांगे पाटलाच्या मार्गावर ठिकठिकाणी दुतर्फा गर्दी आहे. म महिला, लहान मुलं, वृद्ध माणसं असे सगळे लोक रस्त्यावर दुथ दुतर्फा जमलेले आहे. त्यामुळं आपण कोणता चष्मा लावून हे आंदोलन बघतो आहे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. प्रत्येकाला लोकशाहीमध्ये मत स्वातंत्र्य आहे, त्यामुळं कोणी काय मत मांडलं याच्याशी फारसं लक्ष न देता मराठा आंदोलक हे मुंबईला रवाना झालेले आहेत आणि आत्ता सरकारसमोर एक मोठं आव्हान आहे. आज सकाळी एक थोडंसं जरांगे पाटील यांनी अजित पवार आणि एकनाथ शिंदेंविषयी एक विधान केलं, त्याची पण चर्चा सुरू आहे. देवेंद्र फडणवीस हे आमचे वैरी नाहीत, त्यांनी जर आरक्षण दिलं तर कायमस्वरूपी देवेंद्र फडणवीस यांना आम्ही लक्षात ठेवू आणि त्यांना डोक्यावर घेऊ असं सुद्धा जरांगे पाटील म्हटलेलं आहे. जरांगे पाटलांनी टीकासुद्धा यापूर्वीच्या काळामध्ये सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांवर केलेली आहे. आरक्षण आणि जरांगे पाटील आणि मराठा समाज असे हे त्रिसूत्र झालेलं आहे. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये मराठा समाज जरांगे पाटलांच्या मागे किती ताकदीनं उभा राहतो, हा लढा कसा लढला जातो आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर आणि समाजकारणावर या आंदोलनाचे काय परिणाम होतात हे आपल्याला बघायचं आहे. आपण News Yatra हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण मराठा आंदोलनाच्या वेगवेगळे पैलू उलगडून दाखवणार आहेत, त्यामुळे पाहत.